आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, मौजा आरोली येथून सेवक संमेलन पावनभूमी भंडारबोडी करिता महानत्यागी बाबा जुमदेवजी यांची रॅलीचे आयोजन. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. अरोली. पृथ्वीचा निर्माता परमेश्वर एकच असून तो प्रत्येक जीवात विराजमान आहे. प्रत्येक माणसाला माणुसकीची शिकवण देत अंधश्रद्धा दूर राहून स्वावलंबी होण्याचा संदेश देण्याचे काम परमपूज्य महानत्यागी बाबा जुमदेवजींनी केले. परमेश्वरी कृपा टिकवण्यासाठी बाबा जुमदेवजींनी चार तत्व, तीन शब्द व पाच नियम दिले आहेत. परमेश्वराला प्रिय असलेले सत्य, मर्यादा, प्रेम हे गुण बाळगावा असा संदेश त्यांनी दिला. आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी जीवन घालविणाऱ्या वाईट व्यसनाचा नाश व्हावा म्हणून गरीब व दुखी लोकांना दारू, सट्टा, जुवा, लॉटरी, पटाची होट, कोंबड्याची काती व अन्य व्यसने बंद करण्याचे उपदेश त्यांनी दिले. वाईट कृत्यापासून लोकांना दूर करण्याचे काम परमपूज्य महानत्यागी बाबा जुमदेवजींनी करण्याचे काम केले. या रॅलीचे आयोजन मंडळाचे मार्गदर्शक श्री रवीजी कारेमोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. संपूर्ण बाबांचे सेवक, सेविका, बालसेवक, बालसेविका या रॅलीमध्ये उपस्थित होत्या. जिल्हा ब्युरो चीफ सदानंद अवजे, Jee News Marathi.